स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला ऐतिहासिक दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी सायंकाळी 4 वाजता प्रसिद्ध शाहीर सुरेश जाधव यांच्या पोवाड्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाहिरीच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा आणि घटनेची जाण यावेळी करून देण्यात आली. देवगिरी किल्ल्यावर राजा रामदेव यादव यांचे राज्य असताना त्याकाळी सोन्याचा धूर निघत होता असे सांगितले जाते. हे पाहून देवगिरी किल्ल्यावर अलाउद्दीन खिलजीने आक्रमण केले. या आक्रमणानंतर लूट करून तो दिल्लीला गेला होता. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई मासाहेब जिजाऊ यांचे लग्न सुद्धा या किल्ल्यावर झाले आहे. अशा अनेक घटनेची माहिती पोवाड्याच्या माध्यमातून देण्यात आली. हा कार्यक्रम पुरातत्व विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुरातत्व अधीक्षण शिवकुमार भगत, उप अधीक्षण डॉक्टर विनोद कुमार, PI Ramteke, प्रशस्त अधिकारी रजनीश कुमार, नंदकिशोर, सहाय्यक अधीक्षण सहाय्यक संरक्षण संजय रोहनकर, प्रमोद कुमार आणि पर्यटक, किल्ल्याचे कर्मचारी, हंगामी मजूर, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जावेद शेख, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.